बोर्डाकडून सर्व विद्यार्थ्यांची ही सवलत कायमची बंद. बिग ब्रेकिंग न्यूज, दहावीच्या अतिरिक्त गुणांचा बाजार बंद. आता विद्यार्थ्यांना अतिरिक्त गुण मिळणार नाही. गुणाची सवलत क्रीडा शाखा किंवा खेळातून दिली जाते, जी 5 किंवा 10 बंद करण्यात येईल. मात्र यामधून दिव्यांग विद्यार्थ्यांना ही सवलत दिली जाईल असे बोर्डाने सांगितले. बोर्डाने असा निर्णय घेण्याचे कारण म्हणजे बोगस कागदपत्रांची खैरात, यामुळे ही सवलत बंद करण्यात आली आहे. राज्यातील 110 संस्थांची मान्यताही यामुळे रद्द करण्यात आली असून अतिरिक्त गुणांची सवलत आहे ती बोर्डाने आता बंद केली आहे. दहावीच्या निकालासंदर्भात मोठी बातमी. केसरकर यांनी सांगितले, दहावीच्या निकालाची तारीख 27 मे रोजी म्हणजे सोमवार रोजी निकाल जाहीर होणार असल्याची माहिती दिली गेली असे केसरकर यांनी सांगितले, सांगत आहेत. बघूया निकाल कधी लागतात. यासाठी आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. आणि आताची मोठी तिसरी अपडेट म्हणजेच 12वीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांनी त्यांच्या मार्गदर्शक यांना खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला आहेत व्यवसाय करण्याच्या ऑनलाईन संधी. यासाठी तुम्ही यूट्यूब जॉईन करू शकतात. याशिवाय त्यामध्ये म्युझिक व्हिडिओ करू शकतात. त्यासोबत कॅफे आणि सायबर कॅफे तुम्ही जॉईन करू शकतात. तर अशा वेगवेगळ्या संधी तुम्हाला आहेत. यासाठीचं स्पेशल BGMI आयोजित केलेलं आहे. याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या व्हिडिओसाठी तुम्ही टॉपिक शोधू शकतात, घेऊ शकतात आणि तुमची माहिती कमेंटच्या माध्यमातून कळवू शकता. हँड स्क्रीन तुम्ही एन्जॉय करसालच.